तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज आता चार आठ दिवसांनी वाडा हलून जातील तेव्हा म्हटलं किंवा पै पाहुण्यांची आणि पाहुण्या रावळ्यांची बाबा गाठ भेट घेऊन यायचं नाही का. मग परत वाडा हलून गेलं की सात आठ महिने भेट होत नाही. तर माझ्या मोठ्या बहिणीला मी भेटायला आलोय मित्रांनो, आणि त्यांचं एक नियोजन मी दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे धनगरच बाबा आणि मेंढ्याच वळतीत, पण परंतु आमच्यापेक्षा नियोजन त्यांचं वेगळं आहे. आता नियोजन वेगळं काय आहे नेमकं, तर आम्ही घोडी पाळतो आणि त्यांनी छकडा बनवलाय बरं का. तर त्याचं थोडंसं नियोजन दाखवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट ते कसं चालतं बाबा काय म्हणजे त्याचा प्रॉब्लेम काय तिथं का काय हे आपण सगळं सविस्तर विचारणार आहे आपल्या माझ्या मोठ्या बहिणीला बरं का. तर अगोदर तुम्हाला छकडा दाखवतो आणि त्यानंतर आपण बोलूया थोडंसं. मित्रांनो, ह्या असा प्रकारचा एक गाडा आहे बरं का हा. तर सुंदर अशी छोटी छोटी चाक आणि एका बैलाचा गाडा जुगाड बरं का, असं अशा प्रकारचे. तर इथं खाली कोखऱ्यांसाठी जाळी आणि वर इकडं आपलं बिराड काय असेल ते बिराड ठेवायचं बरं का ह्याच्यात. बरं आता आपण बाईशी थोडंसं बोलू. बाय आता सांग बरं ह्याचा काय बाबा प्रॉब्लेम प्रॉब्लेम येतो का कुठं काय?
नाही नाही,
नाही ना, अजिबात नाही.
अजिबात नाही.
म्हणजे बाबा गोड्यापेक्षा किती पटीने बरं आहे असं वाटतंय तुला?
गोड्यापेक्षा बरं आहे आपलं. गोड्यांना कसं बिराड घालायला लागायचं, पाडायला लागायचं, लावायला लागायचं.
बर
मग तसं आता हे आपलं केलं कुठं उभं चाललं कुठं मेंढरं तारमळ असली तरी आपली मेंढरं हाणायची. कुठं समजा जर आपल्याला वाटलं बाबा गाय गाय कुठं लय अडचणच आहे, मग गुढी प सोडून जाता येत नव्हतं.
हम्म हम्म हा बरोबर आहे,
आणि आता हे कुठं उभं केलं आणि बैल बांधला एखाद्या झाडाला आणि जरी गेलं तरी जमत.
बरोबर आहे. म्हणजे हे लय फायद्याचं आहे बाबा.
मग हा, आणि समजा कसं आपण कुकरी करत असल्यावर आपल्याला ठाम बिराडापाशी राहावं लागायचं.
बरोबर आहे.
आणि आता म्हणजे कसं जरी जाळीचा दरवाजा लावला कुठं गेलं तरी काय अडचण नाही, अजिबात नाही.
कोखऱ्यांना बी काय बिया नाही.
कुत्रे कुठं लांड घ्यायचं कुठं कायचं अजिबात बिया वाटत नाही.
बरोबर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर अशी ह्या गाड्याबद्दल आमच्या बाईनी माहिती दिली बरं का. तर माझी मोठी बहीण आणि छोटी बहीण आहे ते दुसऱ्या गावाला आहे.
आणि आता कसं होतं, जास्त माणसं असल्यावर पहिले जास्त माणसं राहायची, समजा अं, परिवार सगळा राहायचं, पोरं सोरं सासू सासरा सगळे कुटुंब राहायचं. आणि आता कसं लोक शिक्षणामुळं पोरं सोरं शाळेला ठेवायला लागली, पुन्हा म्हाताऱ्या माणसांची पण अशी नाही का म्हणजे घरी राहायला लागली आणि सुविधा व्हायला लागली.
बरोबर आहे. घरी राहायला लागली बाबा. बरोबर आहे.
आणि आता कसं दोन दोन माणसं असल्यामुळं दोन माणसांना बकऱ्या कोण जायचं आणि घरी कोण राहायचं, त्या अडचणी यायला लागल्या.
हो बरोबर आहे.
त्याच्यामुळं मग हे असं बनवलं.
नाही नाही लय भारी. आता हे मला वाटतंय आम्ही सुद्धा बनवू का हो बाबा. बरं तुमचं कसं काय म्हणणं आहे बाबा, हे बरं आहे का गोडी बरी आहे? असं हेच बरं आहे ना?
हेच बरं आहे.
बरोबर.
तर मित्रांनो खरंच म्हणजे बाबा मला तर यांचं खूप पटलंय बरं का, कारण एक धनगरी जीवन जग जगत असताना मित्रांनो हे अशा प्रकारे काहीतरी नवीन युनिक केलं पाहिजे. तर आता आमच्या दाजीनी म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीने बाबा बिराडासाठी या अशा प्रकारचं नियोजन केलंय, एकाच बैलाचा टांगा बरं का. तर अशा प्रकारचं तर तुम्ही इथं पाहिलंच मित्रांनो कसा टांगा आहे. आणि होय बाई, समजा बाबा असं की नाही का त्याला म्हणायचं म्हणजे वावरात ह्याच्यात नांगरटी त्याच्यात काय प्रॉब्लेम येतो?
वावर त्याच्यात जरी जायचं म्हणलं तर काय आहे, तवा ज्या वावरात आपण जाणार आहे त्या वावरात तर कंट्रोलिक रस्ता असतो.
हो.
समजा एखाद्या वावरात आपण चुकून एखाद्या वावरात जर जायचं म्हणलं, आपल्याला लईच अडचण आली तर आपलं त्या वावरात जायचं नाही, दुसऱ्या वावरात टाकायचं.
हम्म.
आणि कसं आपण शक्यतो ज्या वावरात जातो त्या वावरात तर कसं कांद्याची वावर किंवा पाथीचं काहीतरी चारा बघूनच जातो ना, किंवा कुठली तरी काय तरकारी असते त्याच्यात, मग त्या तरकारीची समजा गाडी भरून जाणारी तो रस्ता तर तिथपर्यंत असतोच त्या वाटेपर्यंत वावरापर्यंत, त्याच्यामुळं काय अडचण नाही.
हा बरोबर आहे, नांगरटच आहे ह्याच्यात. हो बरोबर आहे, असतोच, बरोबर आहे, बरोबर. आणि वाटच आहे बाबा समजा गुढी आता हे अं, थांब ना एक मिनिट, माझ मला काय म्हणायचं बाई, समजा बाबा गुढी बांधाने निघू शकते तर तर ही व गाडी समजा तर च- म्हणजे थोडक्यात तिला च- दोन रस्ते लागणार, मोठा रस्ता लागणार, असं काय बाबा तुम्हाला येड्याव कधी जायचं मग तिकून यायचं असं कधी झालंय का?
नाही नाही अजून तर नाही झालं. आणि इथून पुढे जरी झालं कवचित एखाद्या वावराला तर ते ऍडजस्ट करून घ्यावं लागतं आपण.
बरोबर आहे. आणि बरं शक्यतो आता शेतकरी
मग आपण एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस आपण म्हणायचं की त्या वावराला रस्ता नाही, आपल्याला त्या वावराला जाता यायचं नाही, त्याबद्दल जर आपण गाडी नाही करायची म्हणलं तर मग त्याच्यामुळे तर आपले लोक हिथंच थांबतात ना.
बरोबर आहे,
मग ते पुढचा विचार ना करून आपण पुढे जायचं असतं. म्हणजे मग आपण ते विचार पुढचा नाही केला.
बरोबर आहे.
आम्ही आता सध्याचा विचार चालला होता ना की कसं जर नको आपण कांद्याच्या वावरात जातो, मग कांद्याच्या वावरातले जे गोण्या कांद्याचे त्या गाडीत जे येतात ना तेच रस्त्याने आपण तिथपर्यंत जायचं.
हम्म हम्म बरोबर आहे.
आणि जर चुकून एखाद्या वाटलं जर नसलंच वावराला वाट तर मग त्या वावरात जायचंच नाही.
हम्म.
समजा चुकून त्या माणसाला सांगायचं पाथीवाल्याला की बाबा त्या वावरात आम्हाला जाता नाही यायचं, आम्ही चारून वगैरे येईन इकडं, असं काहीतरी ऍडजस्ट करायचं.
हा जातो किंवा दुसरीकडे बसतो.
मग
म्हणजे खरंच नियोजन बाबा तुम्ही लय भारी नियोजन केले. आणि हे असं तर हे कशासाठी हे निघतंय काय वर?
ते दट आहे माग
हम्म, म्हणजे बैलासाठी बाबा.
बैलाचा दट आहे, ते निघतो ना दट पण काय असा
डकली आहे थोडक्यात डकली.
हा डकली बैलाला बाबा ते ब्रेक हे लावायसाठी.
ते नाही मला येत काढता, पण ते निघत,
बर
ते वल्ल झाल्यामुळे
बरं आता मला महत्वाचं सांग बाई.
का निघत.
हम्म बरं आता मला महत्वाचं सांग, ह्याचा विषय असा आहे की बाबा ही गाडी आता इथं गज अडकवायचं आहे का, ह्याच्यात गज ठेवायचं कडेला?
त्याच्यात गज ठेवायचं आणि त्याला नाड्या बनवल्या तिथे, त्या नाड्यांनी असं बांधायचं.
हम्म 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 बर, अजून काय ह्याच्यात सिस्टीम आहे का दुसरी?
तिकडं चार दोन गज ठेवायचं, तिकडल्या साईडला पण असंच, तिकडं पण असंच ठेवायचं.
हा का? बर,
काय गरज लागते तेवढं.
हम्म.
जेवढं आपल्याला काय गज लागते, दहा लागू, चार लागू, दोन लागू.
बरं आता हे म्हणजे एक वर्ष झालं याला म्हणायचं पूर्ण वाडा एक वर्ष तुम्ही ह्याच्यावर करून आलाय म्हणायचं.
हा वर्ष झाला. आता म्हणायचं गावाला वाडा गेला की वर्ष होईन, म्हणजे दिवाळी झालीच्या नंतर हे बनवलंच, म्हणजे अजून एक महिन्या पंधरा दिवसांनी बनव.
हम्म. बरं आता एक महत्वाचा विषय म्हणजे ह्याला बाबा खर्च किती आला बैला सकट?
ह्याला खर्च आला की बैल गेला चांगला वीस पंचवीस वर बैल गेला, आणि ह्याला गेलं चांगलं तीस एक हजार रुपये, तीस हजार ह्यालाच गेलं.
हम्म. तीस हजार रुपये का
पण आपला सगळा खर्च बिर्च धरला तर म्हणायचं पस्तीस गेलं, म्हणजे कसं तिकडं लांब बनवाय गेलो ना, त्याच्यामुळं येण्या जाण्याला परत मध्ये आधी येडं घालावं लागायचं त्याला, कसं झालंय कसं नाही कसं बनवलंय, म्हणजे आपल्याला समोर बघण्यात आणि त्यांनी बनवण्यात फरक पडतो ना, त्याच्यामुळं.
म्हणजे गाडीला पस्तीस. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. म्हणजे बाबा गाडी गाडीला पस्तीस हजार रुपये आणि बैलाला एक पंचवीस हजार. तुझ्या मनाने समजा बैल जर घेतला तर कसला घेतला पाहिजे?
पण सगळे आता बैल घेतला तर आता आम्ही तर घेतला ह्यो, आम्हाला तर हाय ह्यो. या बैलात समजा ते काय उभाव त्यांचं नाव त्या बैलाचं
म्हणजे कसला बाबा?
ती नगराचं घातलं.
लाल लाल आहे लाल.
नगरी बैल लाल.
हा लाल आहे, तांबडा आहे,
हम्म हम्म हम्म.
पण जर कुणी घ्यायचंच म्हणलं तर साधा घ्यायचा आपला नाही का, ते पांढरा
नगर.
डावळा बैल.
गावरान बैल.
मग आता ती गाडी.
मग आम्ही आता हे घेतलाय लाल, ह्याच्यापासून आम्हाला नाही काही म्हणजे त्रास, पण कसं कवचित एखाद्याची जास्त माल असतो, म्हणजे बिराडा असतं किंवा
हम्म
बैल बारका आहे, मोठा घ्यायचा
कोकरी जास्त असत्यात, किंवा समजा लय लांब जाणं पडतं.
हम्म हम्म हम्म.
काय काय लोक आपण कसं हिदले इथं जातो, काय काय लोक नाशिकला जात्यात, परत कुठं तिकडं नगर पर्यंत जात्यात, कुठं लांब लांब जात्यात, त्यांना नडाव नाही.
बरोबर
असं मी म्हणते की साधा घ्यावं.
काय नाही, हा बैल दुनियात जाईल त्याला.
बरोबर आहे.
हा
तुम्ही कुठं काय
म्हणजे प्रॉब्लेम तर काहीच नाही म्हणायचा.
नाही नाही नाही,
तुम्ही ही कुठं एका गावी इथनं जातात का पन्नास किलोमीटर, दहा किलोमीटर लय झाली अंदर.
बरोबर आहे. खरं धनगर समाजात बरं का आता पहिलं गोडी होती, आता घोड्यावनं ह्या गाड्या आली आणि त्या खाली खानदेशात आहे ना मी बघितलं होतं, फक्त ते दोन बैलाचं असायचं त्यामुळं.
दोन बैलाच असायचं, पण ते काय होतंय, दोन बैल जरी असली तरी आपल्याला दोन घोडी पाळल्यासारखं झालं.
हं. हो
बैलाला पण खायला पाहिजे, पाणी व्यवस्थित येळव पाहिजे, त्यांना बदलायला यायला पाहिजे.
बरोबर आहे.
आपलं कसं होतं, सकाळचं बकऱ्या गेलं संध्याकाळी येणं होतं.
हो बरोबर आहे.
मग समजा एखादा बैल शेजारी पाजारी कुणी पण थोडा वेळ बदलत, पण एवढा जास्त आजी असल्यावर माणूस म्हणतो बाबा ती आपली कामं करते ना, असं होतं ना.
बैल लय तयार झाले, डारक्या टाकीत आता ते. आता एखाद्या रोड कवच मी दिला.
बर. हं. तर आता सुंदर अशी आपली बाई आहे ना मित्रांनो, आता ते कप्प कशा प्रकारे ते कप्प आपल्याला दाखवेल बरं का. तर ह्या ठिकाणी
त्या बैल झोपायचं असतं बरं की.
तर बाई आता थांब ना बाई, आता बाबा ह्याचं नियोजन कसं कसं करते ते संपूर्ण मला सा- दावभर कसं बाबा सांग.
ठीक आहे, हिथं बैल झुपायचा असतो.
बर हा.
समजा ह्याला खिळी आहे ही, ह्याच्यात ही खिळ काढायची आणि ह्याला पट्टा आहे तिथं ठेवलाय आम्ही पट्टा.
हम्म. हम्म हम्म.
ते पट्टा बैलाच्या गळ्यात घालून हे झुपायचं असतो तिथं.
हम्म हम्म. बर, हे तर झालं बैल झोपायचे.
आणि मग तिथं झुपल्याच्या नंतरून हिथं उभं राहून बैल हाणायचा.
हम्म हम्म.
आणि बारकी बकऱ्यांच्यासाठी काय हे बनवलेलं आहे
हम्म.
कोकऱ्यासाठी
दोन कप आहेत का?
कोकऱ्यांच्यासाठी. तिथं तिथं एक हे
अलीकडे एक आणि पलीकडे एक कप. हम्म.
अं, बारका आणि माग एक आहे मध्ये जाळी,
बर. मध्ये जाळी ती कशासाठी केली आहे?
मध्ये जाळी कोकऱ्यांना एका एक पडाव नाही, जास्त गर्दी व्हावं नाही म्हणून
म्हणजे
हा हा, थोडी कोकरी असली की एकात टाकायची, ह्याच्यात बी मटेरियल बसतोय.
एका टाकायची आणि त्यात निमी ह्यात निमी.
बरोबर.
आणि हे वर जे आहे ते आपलं बिराड मारण्यासाठी,
हा हा, ह्या अशा प्रकारचं.
बिछाना ठेवायसाठी आपला.
बिछाना ठेवायसाठी.
बरं, पावसा पाण्याचा आता ह्याच्यात बी झोपू शकतो आपण.
पावसा पाण्याचं त्याला आहे ना वरून कागद बांधलेला आहे,
हम्म.
मग ह्याच्या पुढं पण आडवा कागद बांधलेला आहे. जरी पाऊस पाणी आला तरी गाय गाय ह्याच्यात पाणी शिरत नाही,
बरोबर आहे.
किती पुराचा पाऊस आला तरी.
तरी नाही, अजिबात नाही. आता जसं हे बनवलंय ना असं मी अजून पाल दिलंच नाही.
हम्म. हा का?
मग ह्याच्यातच समजा जास्त पाऊस आला तरी ह्याच्यातच राहायचं. आणि समजा रातचा जर पाऊस आला तर ती बाजी, मग त्या बाजामुळं हे पाल थोडंफार दिलं ना एखाद्या वेळेस जर चुकून पाऊस आला तर, तर मग हे पाल द्यायचा त्या बाजूच्या वरून.
हम्म. हम्म.
खाली काही गाळ गुळाची आपल्याला लय अडचण आलीच नाही अजून.
तर चालतंय. हा, आता नका मी बोलतो बरं. केलं का चालू? तर मित्रांनो खरंच की बाबा म्हणजे माझ्या बहिणीने हे नियोजन जे केलेलं आहे मित्रांनो, तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर वाडा करायचा पण युनिक पद्धतीने करायचा असं माझं बी म्हणणं आहे बरं का. पण थोडीशी त्याला वेळ काळ आहे, मी बी बनवणार आहे बाई गाडी, पण त्याला टायमिंग आहे थोडा. तर खरंच बाबा बहिणीने माझ्या सांगितलं आणि असं काय नाही की बाबा आताच बनवलंय ना आताच सांगते, की एक वर्ष वापरून पाहिला बाया आणि ते एक वर्षाचा
हा, एक वर्ष झालं आता आम्हाला, हे दिवाळीचा एक महिना बाकी आहे फक्त वर्षाला, म्हणजे अकरा महिने पूर्ण झालं, एक महिन्याने वर्ष झालं.
हम्म. बर. हा हा हा. बर. तर एक वर्ष
पण आतापर्यंत या वर्षात अजून आम्हाला काही नळ नाही आली आणि ह्याच्यापासून म्हणजे आपल्याला फायदाच झाला.
बर. तर मित्रांनो तुम्हाला आता सांगायची गरज नाही, शेवटी बहीण कोणाची, धनाजीरावची आणि धनगरी कला जीवन हेच तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच की बाबा माझी बहीण आहे मित्रांनो, अगदी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये येते, ह्याच्या आधी कधी व्हिडिओ नाही, कधी काय नाही काय नाही, कधी बोलली नाही, परंतु मोबाईलच्या कॅमेरा समोर ठेवून सुद्धा इतकं सुंदर अशी माहिती दिली आणि इतकी सुंदर अशी माझी बहीण बोलली मित्रांनो की पाहून इतकं आणि ऐकून खूप भारी वाटलं. तर हा धनगर समाज आपला काय काय व्हिडिओ पाहतो तर त्यांनी एकदा करून पहा मित्रांनो. आणि एक वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो आमच्या बहिणीचा, तर खरंच खूप सुंदर अशी ही आहे बाबा म्हणजे सिस्टीम. तर यंदाच चाल नाही पण दोन वर्षांनी का व्हायना एक माझं स्वप्न आहे मित्रांनो, मी हे करणार आहे बरं का. तर खरंच अशाच प्रकारचं धनगरी व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासमोर मी पोचवीत राहील आणि इथं थांबतो बरं का मित्रांनो. आपली जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्रायबर करा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे. आणि जास्तीत जास्त धनगर समाजापर्यंत हा व्हिडिओ पोचवा मित्रांनो, कारण लहान मुलं लहान लेकरं जर घेऊन समजा फिरायचं घोड्यावर इकडं तिकडं पावसा पाण्याचं, तर अशी सेफ्टी आहे बाबा, म्हणजे भारी. तर खरंच असं म्हणजे केलं पाहिजे म्हणजे प्रत्येक धनगरांनी, असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त धनगर समाजापर्यंत आणि जे बाहेर फिरती आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा पोचवा फक्त माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो. आणि थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेंढरा आहेत.